आता आपण आलो बघ गावात. कसं वाटतंय तुला गावाकडे आल्यावर?
काही नाही, बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
ए, तुला दिसणार का रे? तुला दिसत नाही का? तू कुठं चालायला रे? रोडवर चढायला का कुठं धक्के मारायला?
जाऊ दे, जाऊ दे. तुझ्या मावशीची पोरगी काय?
ए जरा तुला का रे, इथं रोड आहे का?
हा? हे थांब.
कशाला?
हे जाऊ दे बंड्या, तू जाय शेतात. ही माझ्या मावशीची मुलगी, तुला कालच सांगितलं की मी आणायला म्हणून.
अरे जाऊ दे मला, दादा धुंडत असणार बाबा.
हा जाय. हे चल बाई घरी तू. चल बाई, आले आल्या भांडणं करायली गावात, कोण दिसलं की नाही की भांडणच करायला लागली.
काय राव यार, आता बंड्याला कुठं गुंडू मी? बंड्याला तर न्यायचे दादाश्री पशी. मी तर मार खाल्लाय, बंड्याला बी मी कसा ना कसा मार खाऊ घालणारच. थांबा बघतो आता काय. ते गण्या बी गावात दिसले नाही दोन दिवसापासून. गण्याला बी मार खाऊ घालतो मी. मी कसा मार खाल्लाय, गण्याला बी तसा मार खाऊ घालतो. थांबा.
बस बा.
हिची काय पोरगी होती राव, इतकुशी नव्हती पण काय बोलत होती. अख्ख्या गावामध्ये बंड्या बोलतोय हा एकटा, पण इतकुशी पोरगी ती मला बोलून गेली होय. धावली असती त्या पोरीला, पण गण्याची आहे ना बहीण आहे म्हणून सोडलं. जाऊ द्या म्हणलं, आज नवीन आली गावामध्ये म्हणून बोललो नाही, आणि त्याच्यात ती लहान पण आहे, जाऊ द्या. काय पोरगी होती बाबा.
मग मावशीची बरी आहे का तब्येत तुझी?
हो बरं, बरी आहे.
बरी आहे का?
आई कुठे?
आई शेताला गेली.
हा, तू फिर गावातल्या पोरासोबत, आई शेताला जा.
अरे फक्त काल घरी होतो मी आणि आज घरी आहे, माहिती आहे का? आज ते बी तुला आणायचं होतं, कालच मावशी सोबत फोनवर बोललो मी.
बर.
माहित
काय राव ते दादा येईल डबल, कोणी कोण पाहिलं तर मला हाणल धरून कुठं तरी लपावं लागणार आहे.
काय तुला दिसत नव्हतं काय? आले आले गावात भांडणं केले तू.
आणि ते त्याला दिसत नव्हतं का? त्यानं आल्या आल्या टक्कर मारली.
का व्हायले टक्कर मारली तर जरासं?
जर असं काय व्हायले?
काय बाई तुझ्या नादीत लागणं अवघड आहे. जाऊ दे, जाय घरात. येऊ का? जातो गावात.
गण्या आल्या आणि वाटायला ते गण्याच आहे का?
काय वजिऱ्या, लय निवांत बसला गावात.
आता तुमचे विचार करू लागलो भाऊ, आले का तुम्ही?
हा काय वजिऱ्या, लय भीत भीत दिसायला गावात तू बी त्या बंड्यासारखा. काय वजिऱ्या, तुला मारलं काय दादाश्रीनं काल?
हो ना राव,
हा मला, अरे मला काल बंड्या भेटलं होतं, तर असं पांघरून आले लय भीत भीत.
तुला कोणी सांगितलं? हा
म्हणे भाऊ दादाश्रीच्या माणसाने लय मारले बोले मला. मग मी म्हणलं वजिऱ्याला मारलं काय? मग वजिऱ्या काय की मला भेटलंच नाही, म्हणून मी तुला विचारलं तुला मारलं काय.
बंड्या आले गावाहून?
गावाहून काय बंड्या गावातच आहे, कालच भेटलं मला.
गावातच आहे? अच्छा आहे.
अरे बंड्या आत्ताच भेटलं होतं मला.
तुझं पण नाही बंड्या, त्याच्यामुळे मार खाल्ला राव.
आत्ता काय झालं माहितीये का, आपलं ते शेताकडे जायचा रस्ता आहे का त्याचा, तिकडून मी येऊ लागलो माझ्या मावशीच्या मुलीला घेऊन.
हा,
तर ते काय झालं माहितीये का, ते आलं तिकडून धडकून लगे धडक दिली त्यानं नाही ना, अशा इतक्या तर शिवा दिल्या तिना बंड्याला. आता शेतात गेले बंड्या.
पण तुझ्या मावशीची मुलगी कोणची?
अरे आहे औंढ्याला राहते माझी मावशी, तिच्या मुलीला घेऊन आलो मी गावात आपल्या, दोन चार दिवस आली ती राहायसाठी.
अच्छा अच्छा.
तर आत्ता बंड्या भेटलं, आत्ता शेतात गेले. हा हा आत्ता जस्ट आत्ता झालं आणि तिला घरी सोडलं आणि लगेच इकडे आलो.
बंड्या होता? अच्छा, गावात नाही राव, दादाश्रीनं लय मारलं मला. ते बंड्याला घेऊन ये म्हणले, मी त्याला धुंडायलो किती वेळ झालं.
मला भ्या वाटायली आता, दादाश्रीनं तुला बी मारले, बंड्याला बी मारले, राहिलो मी एकटाच.
बंड्याला बी मारलं.
आता मला वाटायले मै बी कुठं गेम बसते की
हो,
काय राव वजिरे, आम्ही नव्हतो बी भावा काच्यात.
तू नव्हता पण आमच्या संग राहतो ना भाई तू, याच्यामुळे व्हायली काय.
खरं म्हणजे त्या वजिऱ्यात तुझी आणि त्या बंड्याचीच गलती आहे, तुम्हाला गरज नाही गावाच्या पंचायत करण्याची.
अरे मी काहीच नाही केलं यार, त्या बंड्यानंच मजा घेतली यार तिची. मी काहीच नव्हतं केलं, मी फक्त बसलो होतो तुझ्यासोबत.
आता काय बघ आता तू तुझं, मी बराबर त्या दादाश्रीची माफी मागतो, कशी मागायची तशी त्याच्या माणसाची बी मागतो. तू तू बघ त्या बंड्याला घेऊन जाय दादाश्रीकडे, मला काय नाही बाबा.
मी पण वाचलो राव, याच्यामुळे मी आता बिथं जोडले नाही तर ते दादाश्री म्हणले बंड्याला घेऊन ये.
जाय
समधी गलती बंड्याचीच आहे राव.
ते बंड्या
बंड्यानं असं करायला नाही पाहिजे होतं पण.
बंड्या आणि तू बघ बाबा, त्या बंड्यानं आता त्या मावशीच्या मुलीसोबत भांडणं केलेत. आता ती बी माझ्या घरी अशीच वडला वडली करू लागली माझ्यासोबत, माहितीये का, गावात हिंडायला शेताला जायना काय नाही. आता मला उद्या शेताला बी जाणं लागेल. बघ बापू तू तू मी जातो घरी, आता जायचं मला उद्या शेताला.
बघ वजिरा तर इथंच आहे. चला तशी मी थांब रे गण्या,
बोला की भाऊ.
इतक्या दिवस कुठे गेलता?
अहो ते बाहेर गेलतो जरासं.
चल तिथं वजीर आहे तिथं बस, ये इकडं.
काय भाऊ बोला की.
काय रे वजीरा, त्या दिवसचा मार कमी पडला का?
अरे नाही ना दादा, काय झालं?
तुला सांगितलं ना बंड्याला घेऊन ये म्हणून.
अरे दादा, मा भेटलंच नाही ते गावात, मी लय धुंडलं त्याला.
अहो दादा मला भेटलं होतं, काल बी भेटलं ना आज बी भेटलं होतं. अहो दादा मला कशाला मारता, बंड्या भेटलं म्हणलं.
तू काय म्हणालता? मग तुला वजिरानं सांगलं नव्हतं का?
काय वजीर काय सांगायचं होतं?
अरे वजिरा, तुला माहित आहे ना का गण्याला काय सांगायचं होतं?
अरे दादा, मा विसरून गेलो यार.
तुला लास्ट वॉर्निंग सांगायलो वजिऱ्या, दादा जवळ नाही, बंड्या जिथं दिसत ना तिथं माझ्याकडे लवकर घेऊन यायचं. आणि तुला पण सांगायलो गण्या, तुला येतो.
हो दादा, हो दादा.
आपल्याला
अबे धमकी काय, मला मारलंय.
अबे मला बी खूप टाईट भरली ते, मला बी मारतात काय.
तुमच्यामुळे झाले भेटू सगळं. मी म्हणलो होतो तुम्हाला मार.
अबे हे ते बंड्याला आपण धुंडून आणावं. चल बाई, आपण कुठेतरी धुंडून आणावं बंड्याला. तुला तुला माहिती आहे ना बंड्या कुठे?
हो, मला माहिती की कुठे आहे.
चल मग आपण गण्याला बी मार खाऊ घालू.
चल चल चल.
गण्या, आपण पुरं शेत पालत घातले आणि अजून अंधार बी होत आहे.
हा. हो.
कुठे आहे बे बंड्या, कुठे आहे?
अरे बाबा, बंड्या शेतातच आलत, कुठं गेला आता?
खरंच म्हणाला ना तू शेतात आलत ना?
अरे खरंच शेतात आलत रे.
काय किन बात.
अरे ते बघ, ते बघ, बंड्याला पाहिले.
अबे हो ते
बंड्या चल लवकर.
अबे पकड त्याला. बंड्या बाहेर निघ, बाहेर निघ तू. तू इथं लपायला चालला का दादा?
हा लपायला चल.
काय मा- अरे काय करता, मी तुमचा मित्र आहे.
बे, तू इथं लपायला चालला. मित्र आहे, चल.
हा मग बे, तू इथं लपायला का होय रे?
हा नाही नाही,
तुम्ही का दादाच्या हवाली करायली काय मला?
अरे दादाच्या आवड नाही, आपल्याला गावात जायचं काम आहे. चल लवकर चल,
हा चल, काम आहे,
काय काम आहे बाबा?
चल काम आहे गावात जायला चल.
काम आहे आपल्याला, चल.
बंड्या आता जाऊ दिले, अंधार झालाय. मला एक काम होतं, पण काय करू ते आपण उद्या काम करू त्या. पण कसं माहिती का, आता माझ्या घरी ती मावशीची मुलगी आली, तू पाहिली की नाही सकाळी, तर म्हणून मला जायचं आता घरी. मी जातो, तुला काय कर उद्या भेट मला.
हो
हा
अरे होय रे, तुला काम होतं तर मग मला इथं कशाला बोलवलं?
तू उद्या भेट आम्हाला.
अरे भावा, मला वाटलं लवकर होईल, पण तुला धुंडायला अंधार झाला आम्हाला, रात्र झाली पुरी
हा आता तर अंधार झालाय.
काय माणूस आहे.
रात्र. तू शेतामध्ये लपायला जाऊन तिकडं, माहितीये का तुला?
हो
आता बरं होतो ना तिथं शेतामध्ये, इकडं दादा धुंडत असणार मला.
जाऊ दे ए वजिर्या, जाऊ दे, चल उद्या भेटतो तुला.
उद्या भेट, उद्या भेट.
हा.
हो.
काही काम होतं याच, काय गेलंय. जाऊ दे बाबा, दादा येईल, मी पण चाललो गावाकडे.